नमस्कार. आपल्या एक मराठी अभिनेत्री आहेत शुभांगी गोखले, त्यांनी दोन दिवसा अगोदर असं स्टेटमेंट दिलं होतं की सार्वजनिक गणपती करू नये. त्यांचं म्हणणं असं आहे की मंडळांमध्ये बऱ्याचदा की दारू वगैरे घेतली जाते, नंतर मग जुगार खेळला जातो, पत्ते खेळत बसतात मुलं, मग पुढ्यात गणपती बसला आणि पाठीमागे हे सगळं चाललंय, मग त्यापेक्षा ते नको रे बाबा, असं त्यांचं म्हणणं होतं. ठीक आहे शुभांगीताई, बघा पटतंय का तुम्ही जे म्हणताय ना ते शीतावरून भाताची परीक्षा झाली. म्हणजे तुम्ही माहिती नाही एक दोन मंडळांवरनं सगळ्यांनाच तुम्ही ब्लेम करताय की असं चालतं, असं होत नाही, सगळीकडे असं होत नाही. किमान दुसरा भाग म्हणजे तुम्ही जे म्हणतायत की दारू आणि हे मुलं जे बसतात खेळायला, तुम्हाला एक सांगतो की जरी गणपती नाही बसला किंवा बसला तरी पण ही मुलं काय पत्ते खेळायचे थांबणार नाहीत, दारू प्यायचे थांबणार नाहीत. ज्याला करायचंय तो काय देवाचीच वाट बघत नाही, तो त्याच्या हिशोबाने जिकडे त्याला वेळ मिळतं, जिकडे त्याकडे पैसे येतात तो जाऊन ते उडवायला चालू करतो. आणि तिसरा भाग बघा तुम्हाला पटतोय का, जर आपल्याला जुगाराचा प्रॉब्लेम आहे तर मग ऑनलाईन रमी वगैरे असे प्रकार आता आलेले आहेत आणि अनफॉर्च्युनेटली आपले मराठी कलाकार त्याला प्रमोट करतात, त्या जाहिराती करतात, तर मग हे कितपत योग्य आहे? मी तुम्हाला एक सांगू का शुभांगीताई, तुम्ही जे कारण देताय ते शंभर टक्के बरोबर आहे, मी त्याच्याशी सहमत आहे की तसं जर होत असेल तर ते नाही झालं पाहिजे. पण त्याच्यावरती सोल्युशन तुम्ही जे दिलंय ना की गणपतीच नको, ते कसं झालं माहितीये का, उद्या उठून मुलं आपली बिघडतील म्हणून आम्हाला मुलंच नको, हे असं झालं. असं नाही होत. शांतपणे विचार करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.